शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरात मुस्लिम पसमदा समाजाचा मेळावा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला आहे. सदर हा मेळावा माजी मंत्री तथा विद्यमान आमदार जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत व अध्यक्षतेखाली पार पडला आहे. आमदार जयकुमार रावल कार्यक्रमाप्रसंगी म्हणाले की देशात ओबीसी समाजासाठी स्वतंत्र मंत्रालय आहे. त्या माध्यमातून अनेक योजना तळागाळातील ओबीसी समाजापर्यंत पोहोचत असून त्याचा लाभ ओबीसी समाजही घेत आहे. मुलांच्या शिक्षणासाठीही मोफत तरतूद करण्यात आलेली आहे. ओबीसी समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक योजनेची माहिती प्रमुख मान्यवरांनी समाजापर्यंत पोहोचवावी, असे आवाहन देखील या कार्यक्रमाप्रसंगी आमदार जयकुमार रावल यांनी केलं आहे. तसेच पसमदा ओबीसी मुस्लिम समाजासाठी पसमदा आयोगाची स्थापना करणार असल्याची गवाही देखील जयकुमार रावल यांनी दिली आहे.
के कई हमारे जमात के प्रमुख लोग यहाँ मंच पे हैं. हमारे देश की अभी जो योजनाएं हैं, ये योजनाओं में सबसे बड़ा तबका जो है वो ओबीसी का है. और माननीय मोदी जी ओबीसी में से है और उसके बाद देश में पहली बार स्वतंत्र मंत्रालय ओबीसी का खुला है और महाराष्ट्र में भी ओबीसी का एक अलग मंत्रालय है और मंत्रालय के माध्यम से कई सौ कोटी, कई हजारों करोड़ है ना. कोई चिंता नहीं, जो रुकेंगे रुकेंगे, बाकी हाँ, भूख लगी है, समय वो भी है. और इसीलिए हजारों करोड़ों रुपए की योजना है. वो योजनाओं का लाभ हमको लगता है कि कोई फलाना फलाना जाति, हमारे राजपूत बामटा हो, हमारे माड़ी हो, हमारे कोड़ी हो, हमारे तेली हो, ये समाज के लिए है ही है, लेकिन साथ में आप सबका भी बहुत बड़ा हिस्सा है. इस बात का इल्म और इस बात की जानकारी ना हमारे नेता को है, न हमारे वोटर को है. और वो योजनाओं लोगों तक पहुंचाने की जिम्मेदारी हम सबको. कभी हमने सोचा नहीं कि ओबीसी को सभी तरीके के शैक्षणिक योजना हमको लागू.
उत्तर महाराष्ट्र पसमंदा समाज के मेळावे में उपस्थित हमारे भारतीय जनता पार्टी के नेता, यहाँ के लोकप्रिय आमदार जय कुमार जी रावल साहब, व्यासपीठ पर उपस्थित हमारे भारतीय जनता पार्टी के महामंत्री एजाज भाई, उपनगर अध्यक्ष नपू दादा, पसमंदा समाज के उत्तर महाराष्ट्र के प्रमुख लियाकत बागवान जी, अहमद सर, हमारे नासिक के जिला अध्यक्ष काजी साहब, जलील अंसारी जी, हमारे प्रदेश के उपाध्यक्ष अकबर शाह पप्पू भाई, हमारे अखलाक नागा जी, तौसीफ खाटेक जी, एडवोकेट शहनवाज भाई जी, हमारे यहाँ के जिला अध्यक्ष, सभी समाज के प्रतिनिधी.
यावेळी अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष आयोजक इद्रिस मुलतानी, अल्पसंख्याक मोर्चाचे महामंत्री इजाजी शेख, माजी उपनगराध्यक्ष नबू पिंजारी, प्रदेश उपाध्यक्ष पप्पू इब्राहिम, शहा समाजाचे महाराष्ट्र अध्यक्ष रहमान शाह, अकबर शहा, लियाकत बागवान, तोसिफ खाटेक, ॲडव्होकेट शहाबाज खान, अहमदजी, जलील अन्सारी, आरिफ काजी, नूर मस्जिद शहा, सलाम शहा, मुन्ना शहा, मोहम्मद इक्बाल पटेल, मुस्ताफा शहा, जाकीर पठाण, फिरोज राजू शेख, अखलाकजी यांसह आदी समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. पाली भाषा परीक्षेत यश संपादन करणाऱ्या परीक्षार्थींना पारितोषिक वितरण करण्यात आलं आहे. रविवारी सैनिक लॉन्स येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुद्ध विहार समन्वयक समितीच्या वतीनं 17 डिसेंबर 2023 रोजी पाली भाषेची जिल्ह्यातील 30 परीक्षा केंद्रावर परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत 10 वर्षापासून ते 80 वर्ष वयोगटातील 950 परीक्षार्थी सहभागी झाले होते. पाली भाषा परीक्षेचा निकाल लागत परीक्षार्थींना पारितोषिक वितरण करण्यात आलं आहे.
जागतिक कीर्तीचे महामानव आहेत आणि आपण त्यांच्या त्या उद्धारकर्त्या महामानवाचे अनुयायी आहोत. अनुयायी या शब्दापुढे प्रश्नचिन्ह आहे. ते प्रश्नचिन्ह याच्यासाठी आहे की 70 वर्ष झाली तरी आपण संघटित आदर्श बुद्धिस्ट समाज निर्माण करू शकत नाही, हे वास्तव आहे. आपला जरी हा कार्यक्रम असला तरी हे वास्तव आपण डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे की संघटित आदर्श बुद्धिस्ट समाज आपण निर्माण करू शकत नाही. त्याला अनेक कारणं आहेत. तर त्याच्यात एक कारण असं आहे की समाज का नुकसान बुरे लोगों से नहीं बल्कि अच्छे लोग, विचारवंत लोगों से चुप रहने से होता है. आपले विचारवंत लोक आहेत आपण सर्व. आणखी एकदा सांगतो, समाज का नुकसान बुरे लोगों से, वाईट लोकांचं नाही, पण आपलं काम येते की आपण जागृत होऊन काम करायला पाहिजे, याचा सर्वांनी.
याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष BU Pawar, doctor Gautam Shilwant, Prabhakar Pawar, Vasant Gawade, Suresh Birade, doctor Deepak Shejwal यांच्यासह पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत धुळे मनपा क्षेत्रात स्थळदर्शक व दिशादर्शक फलक बसवणे या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते चाळीसगाव रोड चौफुली येथे संपन्न झाला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक लहान मोठ्या शहरात बाहेरून येणाऱ्या अभ्यागतांसाठी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणाची, रस्त्यांची, शासकीय कार्यालयाची माहिती व्हावी आणि गैरसोय टळावी या हेतूने दिशादर्शक फलकाचं अनावरण करण्यात आलं आहे.
आज महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा विकास योजना अंतर्गत महापालिका क्षेत्रातील चाळीसगाव चौफुली येथे स्थळदर्शक आणि दिशादर्शक फलकाचं अनावर लोकार्पण आपल्या धुळे शहराचे लाडके आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण बघत असाल, विविध शहरांमध्ये, मोठ्या छोट्या मोठ्या शहरांमध्ये, महापालिका अंतर्गत प्रत्येक शहरांमध्ये दिशादर्शक आणि स्थळदर्शकाचे आपण बोर्ड बघत असतो. याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शासकीय कार्यालय कुठे आहे याची माहिती होऊन लोकांची गैरसोय नाही व्हावी ही याच्या मागचा उद्देश असतो. पण आपल्या इथलं करंट महापालिका आणि BJPची सत्ता असल्या कारणाने हे काम खूप वर्षापासून रखडलेलं होतं. ही बाब लक्षात आमदार साहेबांनी घेऊन आज आपल्या धुळेकर शहरामध्ये आज एक सौंदर्यामध्ये भर देऊन एक ते माहितीसुद्धा पुरवण्याचं काम आपल्या लाडके आमदार डॉक्टर फारुख शाह साहेब यांनी केलेलं आहे. आज माझ्यासोबत आमचे आमदार साहेब यांचे मोठे बंधू सलीमभाई शाह, जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, गनी डॉलर, आमच्या महिला ज्या कार्याध्यक्षा मलायका मॅडम, सायरा मॅडम आणि पदाधिकारी आणि विविध कार्यकर्ते उपस्थित.
यावेळी नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गनी डॉलर, नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, मौलवी शकील छोटू, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, इक्बाल शहा, साजिद साई, डॉक्टर बाबुराव पवार, परवेज शहा, कैसर अहमद, अझहर सय्यद यांसह आदी समाज बांधव व MIM पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. विजेला सुरळीत ठेवण्यासाठी अहोरात्र कर्तव्य बजावणाऱ्या वीज क्षेत्रातील महिला व पुरुष तांत्रिक कर्मचाऱ्यांचा अर्थात लाईनमनचा गौरव करण्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार दिनांक 4 मार्च हा दिवस लाईनमन दिन म्हणून देशभरात साजरा करण्यात येत आहे. त्यानुसार महावितरणाच्या धुळे विभागाच्या वतीनं लाईनमन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या लाईनमन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा रॅली ही काढण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड सुरक्षा अभियान अंतर्गत ग्राहकांमध्ये जनजागृती व्हावी या दृष्टीनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
फॅटल ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी जनजागृतीसाठी हा मोर्चा चालू आहे.
मी प्रिन्सिपल टेक्निशियन NY Gaikwad, principal technician म्हणून आजचा आमचा जो MSCBचा दिवस आहे तो लाईनमॅन दिवस केंद्र सरकारने जाहीर केला. का ह्या दुसरा वर्ष आहे. दुसऱ्या वर्षी लाईनमॅन दिवस म्हणून साजरा केला जातो. एक लाईनमॅनला, लाईन स्टाफला सन्मान आणि कुठेतरी त्याचं वाढलं पाहिजे, प्रोत्साहन झालं पाहिजे. शासनाने जो आम्हाला आजचा दिवस दिला आहे त्या दिवसानिमित्त आजची रॅली काढून सर्व आम्ही ग्राहकांचं मनोबल वाढवण्यासाठी, कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आजचा लाईन स्टाफ दिवस साजरा करतोय आणि सर्व ग्राहकांना जनजागृत होण्यासाठी आम्ही एक छोटीशी रॅली काढली.
कसा रूट आहे तुमचा रॅलीचा?
इथून आमचा MSCBचं जे ऑफिस आहे आयकर विभागाच्या तिथून तर नगरपालिकेला टर्न मारून आम्ही लगेच.
या कार्यक्रमामध्ये वीज सुरक्षेची शपथ, वीज सुरक्षिततेबाबत प्रबोधन करण्यात आलं आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील बाळापूर उपनगर व प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात दिनांक 3 मार्च रविवार रोजी मनपा आरोग्य विभागाच्या वतीनं राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत 0 ते 5 वयोगटातल्या बालकांना पोलिओ डोस दिला गेला आहे. वाड्या वस्त्यांसह विटाभट्टी कामगार, ऊसतोड मजुरांच्या बालकांना पोलिओ डोस देण्यासाठी फिरते मोबाईल पथक देखील कार्यरत होते. जागतिक आरोग्य संघटनेनं 1988मध्ये पोलिओ निर्मूलनाचे धोरण निश्चित केलं आहे. त्यानुसार महाराष्ट्रात 1995 पासून राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दरवर्षी राबवण्यात येत आहे. यामध्ये 5 वर्षाखालील सर्व बालकांना पोलिओची लस देण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं धुळे मनपा आरोग्य विभागाच्या वतीनं बाळापूर उपनगर येथील आरोग्य केंद्रात व वरखेडी येथे राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत 0 ते 5 वयोगटातल्या बालकांना पोलिओ डोस दिला गेला आहे. यावेळेस आरोग्य अधिकारी सचिन धनराडे, लसीकरण नियंत्रण अधिकारी रोहिणी जगदेव, औषध निर्माण अधिकारी सुमित चौधरी, परिचारक गौरव जोशी, आरोग्य सेवक विजय जाधव, ऋषिकेश बुटे, आशा वर्कर गायत्री चौधरी, पूनम पाटील व गावातील पोलीस पाटील संदीप पाटील, पत्रकार दीपक वाघ व गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
मी विजय जाधव, आरोग्य सेवक, धुळे मनपा. आमचे सचिन सर, आरोग्य अधिकारी, HWC centre, पर्यवेक्षक गौरव जोशी, आरोग्य सेवक ऋषिकेश बुटे आणि आशा वर्कर ताई. आज संपूर्ण भारतामध्ये प्लस पोलिओ मोहीम राबवण्यात येत आहे. आज 3 मार्च पासून पोलिओला सुरुवात झालेली आहे. तर पोलिओमध्ये 0 ते 5 वर्ष वयोगटापर्यंत सर्व बालकांना पोलिओचा लाभ भेटणार आहे. तरी समस्त ग्रामस्थांना बाळापूरमधील व समस्त धुळे पंचनगरीतील सर्वांना आमच्या आरोग्य खात्याच्या वतीने सर्वांना विनंती की सर्व पालकांनी आपल्या बालकांना जवळच्या उपकेंद्रात नेऊन पोलिओचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
अमृत भारत स्टेशन विकास योजनेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत देशभरातील 554 रेल्वे स्टेशन व 1500 रोड ओव्हरब्रिजचे उद्घाटन तसेच लोकार्पण ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं आहे. यामध्ये धुळे रेल्वे स्थानकाचा देखील समावेश होता. आता या नव्याने नूतनीकरण करण्यात येत असलेल्या धुळे रेल्वे स्थानकाचे नाव राजर्षी शाहू महाराज असे देण्यात यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने ओळखले जाते. त्याच महाराष्ट्रातील धुळे शहरातील रेल्वे स्थानकाचं नाव राजर्षी शाहू महाराज असे करण्यात यावे, अशी मागणी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं धुळे लोकसभेचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि धुळे रेल्वेचे प्रबंधक संतोष जाधव यांच्याकडे करण्यात आली आहे. दरम्यान, वंचित बहुजन आघाडीने केलेल्या मागणीचे स्वागत खासदार सुभाष भामरे यांनी केले असून ते लवकरच या संदर्भात रेल्वे मंत्री यांच्याकडे या मागणी संदर्भात चर्चा करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना दिली आहे. राजर्षी शाहू महाराज यांचे नाव धुळे रेल्वे स्थानकाला देऊन धुळे शहराचा आणि राजर्षी शाहू महाराजांचा गौरव व्हावा, याच मुख्य हेतूने धुळे रेल्वे स्थानकाचे नाव राजर्षी शाहू महाराज करण्यात यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय रेल्वेचे स्टेशन प्रबंधक साहेब यांना धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे की या नूतनीकरण होत असलेल्या धुळे रेल्वे स्टेशनला छत्रपती शाहू महाराज यांचं नाव देण्यात यावं. छत्रपती शाहू महाराजांचा जो गौरव या ठिकाणी करावा, कारण त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये अतिशय आदराने घेतलं जातं. या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांची परंपरा लाभलेली आहे. या देशामध्ये शाहू महाराजांचं गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ओबीसींसाठी, भटक्या विमुक्तांसाठी आणि दलितांसाठी एक वाखाणण्याजोगं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून शाहू महाराजांचं नाव या रेल्वे स्टेशनला देऊन गौरव करण्यात यावा, असं निवेदन या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सीताराम वाघ, शंकरअण्णा खरात, चंद्रमणी वाघ, बाबूलाल बोरसे, त्याच्या ईश्वर बैचा, ईश्वर राजपूत, अमोल, तालुका अध्यक्ष अमोल पवार, आकाशभाऊ कदम, रामराजे साहेब स्वच्छ इत्यादींच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथे राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत 0 ते 5 वयोगटातल्या बालकांना पोलिओ डोस दिला गेला आहे. सदर हा कार्यक्रम ठाणेर ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आला. यावेळी पोलिओ डोस पाजण्यासाठी महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, ठाणेर.